बोला पुंडलिकवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जैसा का सर्वेश्वरू पाहिजे तव निर्व्यापारू, परितोची रुची विस्तारू त्रिभुवनांचा. आणि करता ऐसे मनिपे तरी कवणे कर्मी न सिंपे, जे हातू पाहो न लिंपे उदास वृत्तीचा. योग निद्रा तरी न मोडे, अकर्तेपणा सळू न पडे, परी महाभूतांचे दळवाडे उभारी भले. जगाच्या जीवी आहे परी कवनाचा काही नोहे, जगाची हे होय जाय तो शुद्धी नेने. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. वस्तुता विचार केला असता सर्व व्यापक परमेश्वर जसा तत्वता करताच आहे, परंतु तो मायोपाधीचा स्वीकार केला म्हणजे त्या त्रिभुवनाच्या विस्ताराची रचना करीतो. तो करता आहे असे म्हटले तर तो कोणत्याही कर्माने लिप्त होत नाही, कारण ज्याची उदासीन वृत्ती असल्याकारणाने कोणतेही कर्म त्याला स्पर्श करत नाही. त्याच्या योगनिद्रेचा म्हणजे सहज स्वरूप स्थितीचा तर मुळीच भंग होत नाही व त्यांच्या अकर्तेपणालाही मुळीच बाधा येत नाही, म्हणजे अकर्तेपणा मोडत नाही. तरी पण तो मायेच्या साह्याने महापंचभूताच्या समुदायाची उत्तम तऱ्हेने उभारणी करीतो. तत्वता पाहिले तर ह्या जगात प्राणीमात्राच्या ठाई हा अंतर्यामी रूपाने व्याप्त आहे, परंतु परमात्मदृष्ट्या पाहिले तर हा असंग असल्यामुळे यांचा केव्हाही कोणाशी संबंध नसतो. फार तर काय, हे जगत उत्पन्न होते व लया जाते याची त्याला दादही नसते. पाप पुण्य अशेषे पाशीची असतू न देखे, आणि साक्षी होऊ न ठके येरी गोठी कायसी. पै मूर्तीचे नि भेळे तो मूर्तची होऊनी खेळे, परी अमूर्तपन्न भेळे दादुलयाचे. तो सृजी पाळी संवारी ऐसे बोलती जे चराचरी, ते अज्ञान गावधारी पंडुकुमरा. श्रोते हो, माऊली आपल्याचा भावार्थ समजवतात. पाप पुण्य सर्व त्याच्या अगदी जवळच आश्रयावर असूनही तो पाहत नाही, इतकेच नव्हे तर त्याला साक्षीभूत होऊन राहत नाही. मग दुसऱ्या गोष्टीबद्दल कशाला विचारावे? तरी पण तो माईक साकार रूपाच्या संगतीने व्यावहारिक सगुण रूपाने लीलेने वावरतो, पण त्या अध्यस्त व्यवहारामुळे समर्थांचे अमूर्तपणे मार्त परमार्थता नित्य निवृत्त देहादी आकाराकडून या किंचितही मलिन होत नाही. असे असता अर्जुना, तो चराचर सृष्टी उत्पन्न करीतो, पालन करतो आणि संहार करतो असे जे त्या कर्तृत्वाचे बाबतीत लोक म्हणतात ते सर्व केवळ अज्ञानामुळेच म्हणतात असे समज.
जे अज्ञान जे समूळ तुटे, तै भ्रांतीचे मसेर फिटे, मग अकर्तत्व प्रगटे मज ईश्वरांचे. येत ईश्वरू एको करता, ऐसे मानले जरी चित्ता, तरी तोची मी हे स्वभावता आधीची आहे. ऐसेने विवेके उदो चित्ती, तयाशी भेदू कैसा त्रिजगती, देखे आपुलिया प्रीती जगती मुक्त. जैसे पूर्व दिशेच्या रावळी उदया येतांची सूर्य दिवाळी, की ही दिशा तियेची काळी काळीमा नाही. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. ते अज्ञान जेव्हा समूळ नाहीसे होते तेव्हा भ्रांतीरूप काळोखी नाहीसी होते. असे झाले म्हणजे मग ईश्वरांचे अकर्ते पण स्पष्ट समजून येते. अशा प्रकारे ईश्वर हा जसा कर्ता आहे तसाही मीही कर्ता आहे असे जर चित्ताला पटले तर तो मी पूर्वीपासून एकच आहोत हे सहज सिद्ध होते. जेव्हा अर्थात मीही अकर्ता आहे हे आपोआप सिद्ध झालेच. याप्रमाणे विवेकाचा ज्यांच्या चित्तात उदय झालेला असतो त्याला या त्रिजगतात प्रतीती कोठला. आपले स्वतःच्या अनुभवाच्या दृष्टीने सर्व जगतमुक्त आहे असे तो पाहतो. कसा? तर पूर्व दिशेच्या घरी सूर्य उगवताच प्रकाशाचा दिवाळीचा सण सुरू होतो. यामुळे त्याच वेळेस दुसऱ्याही इतर दिशांचा अंधार नाहीसा होतो. त्याप्रमाणे ज्यांच्या अंतःकरण वृत्तीत जी ब्रह्माख्य ज्ञानाचा उदय झाला पण त्याची परिणती मात्र सर्व जगत ब्रह्मरूप आहे अशा अपार बोधसागरात होते. बुद्धिनिश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपना आपण, ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. ऐसे व्यापक ज्ञान भले जयांची या हृदया गिवसीत आले, तयांची समता दृष्टी बोले विशेषु काही. एक आपण पांची जैसे ते देखती विश्व तैसे, हे बोलणे कायसे नवलू येथो. परिदेव जैसे कौतिके कहींची दैन्य न देखी, का विवेकू हा नोळखे भ्रांती ते जेवी. ना तरी अंधकाराची वाणी, जैसा सूर्यो न देखे स्वप्नी, अमृत नायके कानी मृत्युकथा. हे असो संतापू कैसा, चंदू न स्मरे जैसा, भूती भेदू नेनती तैसा ज्ञानी येते. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. असा ज्याच्या बुद्धीचा निश्चय आत्मज्ञानाविषयी आहे व जो आपण आपल्या स्वतःला ब्रह्मरूप मानतो आणि आपली चित्तवृत्ती पूर्ण ब्रह्माकार ठेवून रात्रंदिवस ब्रह्मानुसंधान तत्पर होऊन असतो, असे उत्तम सर्व व्यापक ज्ञानच ज्यांच्या अंतःकरणाचा शोध करीत आले त्यांची समता दृष्टी होते. हे शब्दाने विशेष करून काय वर्णन करू?
ते जसे आपणा स्वतःच सच्चिदानंद ब्रह्मरूप आहोत असे पाहतात, त्याप्रमाणे ते सर्व विश्वालाही ब्रह्मरूपच पाहतात. हे येथे सांगण्यात काय मोठे आश्चर्य आहे. ज्याप्रमाणे भाग्य हे कौतुकाने देखील दारिद्र्याचा अनुभव घेत नाही किंवा विचार हा जसा भ्रांतीला ओळखत नाही अथवा सूर्य जसा स्वप्नात देखील अंधकाराचे स्वरूप पाहत नाही किंवा स्वतः अमृताच्या कानावर मृत्यूची वार्ता देखील येत नाही, हे असो, परंतु ज्याप्रमाणे चंद्रास उष्मा कसा असतो हे आठवूनही लक्षात येत नाही, त्याचप्रमाणे ज्ञानी जे आहेत त्यांना प्राणीमात्रात तत्वता भेद असा मुळीच दिसत नाही. मग हा मशकू हा गजू की हा श्वपचू हा द्विजू, पैल इतरू हा आत्मजू हे उरेले के, ना तरी हे धेनु हे श्वान, एक गुरु एक हीन, हे असो कैसे स्वप्न जागतया. येत भेदू तरी की देखावा, जरी अहंभाव उरला होवावा, तो आधीची नाही आघवा, आता विषमू काही. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. मग हे चिलट किंवा हत्ती असाच एक अंत्यज हा ब्राह्मण तसेच हा आपला मुलगा किंवा हा पलीकडचे असलेला परका हा भेद ज्यांच्यापासून कोठून उरला? किंवा ही गाय किंवा हा कुत्रा एक थोर श्रेष्ठ एक लहान कनिष्ठ अशा तऱ्हेने द्वैतभावाची स्वप्न अद्वैतबोधाचे ठिकाणी जागृत असलेल्या पुरुषाला कोठून पडणार? जेथे अहंकार उरला असेल तेथेच भेदभ्रांतीची प्रतीती होते. तो अहंकारच जर अगोदर सर्वतोपरी नाहीसा झाला तर आता भेद प्रतीत होणार कोणाला? म्हणून सर्वत्र सदा सम ते आपणची अद्वैत ब्रह्म, हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे. जी विषय संगुण सांडिता इंद्रिया ते न दंडिता, परिभोगिली विसंगता मने विन. जी लोकांचे नि आधारे लौकिकेची व्यापारे, परी सांडिले निदसुरे लौकिकू हे. जैसा जना मजी खेचरू असती अस्तूची जना नोहे गोचरू, तसा शरीरीची परिसंसार नोळखे तयांचे. हे असो पवनेची ने मिळे, जैसे जळीची जळलोळे, ते आणखी म्हणते वेगळे कल्लोळ हे. तैसे नामरूप तयांचे, एरवी ब्रह्मची तो साचे, मन साम्य आले जयाचे सर्वत्र गा. ऐसेनी समदृष्टी जो होये, तया पुरुषा लक्षणही आहे. अर्जुना संक्षेपे सांगेन पाहे अच्युत मने. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. म्हणून सर्व सर्व काळ आणि सर्वात सम म्हणजे साधारण व्याप्त असणारे जे एक मी द्वितीय ब्रह्म ते मीच आहे, हे जे समदृष्टीचे मार्मिक तत्व आहे तो ते तो संपूर्ण जाणतो. ज्याने विषय संग न सोडता आणि इंद्रियाचे दमन न करता विषय कामनेचा त्याग केल्यामुळे, वासनांचा बाध केल्यामुळे ज्याने अलिप्त मनाचा अकर्तपणाचा उपभोग अनुभव घेतला आहे, जे बाह्यता लोकांच्या राहाटीप्रमाणे ज्यांच्या आधाराने सर्व ज्यांनी लौकिकात असलेल्या आत्मस्वरूपाविषयक अज्ञानरूपी महानिद्रेचा व तत्कार्य अहम माध्यसाचा त्याग केला आहे, पिशाच ज्याप्रमाणे सर्व लोकात असूनही लोकांना दिसत नाही त्याप्रमाणे तो पुरुष तत्ववेत्ता शरीरधारी असतो, तरी पण संसारी लोक त्याला ओळखत नाही. हे असो, जसे वाऱ्याच्या संबंधामुळे पाण्यावरही पाणी लाटांच्या रूपाने खेळते, पण त्याला इतर लोक मात्र त्या लाटा पाण्याहून वेगळा आहेत असे म्हणतात. त्याचप्रमाणे त्याचे नामरूप व जगत ह्या व्यष्टी समष्टी विक्षेपांची प्रतीती असते, तरी पण ज्यांचे मन सर्व ठिकाणी समतेला सर्वत्र ब्रह्मभावास पावले आहे, खरोखर तो साक्षात ब्रह्मच आहे. श्री भगवान म्हणतात, अर्जुना, अशी ज्याची समदृष्टी झालेली असते त्या पुरुषाला ओळखण्याचे लक्षणही आहे, ते संक्षेपाने मी तुला सांगतो, ऐक. गोपाल कृष्ण भगवान की जय.